विद्यार्थी मित्र, या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती संदर्भात जो कट ऑफ लागणार आहे किंवा टायपिंग टेस्टची प्रॅक्टिस कोणी करावी किंवा कौशल्य चाचणीची प्रॅक्टिस कोणी करावी, त्याचा एक्सपेक्टेड कट ऑफ हा मित्रांनो मी तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भूषण, आपली नोकरी.com या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या व्हिडिओची माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. आणि मित्रांनो, खाली डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे मित्रांनो, तिथं जाऊनसुद्धा तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, कारण की या टेलिग्राम चॅनलवर आपण नवनवीन अपडेट, परिपत्रक, GR किंवा भरती संदर्भातली जाहिरात आपण इथं टाकत असतो. मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती की जिल्हा न्यायालय भरतीची प्रक्रिया ही सुरू आहे, पण त्याला सुप्रीम कोर्टामार्फत काही कारणास्तव स्थगिती देण्यात आलेली. हे तर आपल्या सर्वांनाच माहिती की फेब्रुवारीमध्ये त्याच्या परीक्षा झाल्या, त्यानंतर मार्चमध्ये त्याची प्रथम उत्तर तालिका आली, त्यानंतर अशा विविध गोष्टी मित्रांनो. पण मित्रांनो, बरेच विद्यार्थी मित्र हे मला विचारत आहेत की 18 मार्क आहे, 15 मार्क आहे किंवा 24 मार्क आहे, टायपिंग टेस्टची प्रॅक्टिस करू का, असे प्रश्न विचारत आहे. त्याबाबतचाच मी तुम्हाला एक्सपेक्टेड हे कट ऑफ सांगतोय मित्रांनो. यामध्ये कुठल्याही प्रकारचे हे नाही, आपल्या जे विद्यार्थी मित्रांनी आपल्याला जे मार्क्समध्ये रिप्लाय दिले त्या पद्धतीने आपण एक अंदाजित कट ऑफ हा तयार केलेला आहे मित्रांनो. तर बघा तो कट ऑफ काय असणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्र, एक लक्षात ठेवा मित्रांनो, हा कट ऑफ हा जिल्ह्यावाईज वेगवेगळा लागणार आहे. मित्रांनो, प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या अर्जांची संख्या आलेली, त्यानुसार त्या जिल्ह्यामध्ये किती विद्यार्थ्यांना कसे मार्क पडले त्यानुसार हा कट ऑफ लागणार आहे. तर लक्षात ठेवा मित्रांनो. आता बघा, लिपिकसाठी ज्यांना 18+ मार्क असतील मित्रांनो, त्यांनी टायपिंगची प्रॅक्टिस सुरू ठेवा, कारण की अर्जांची संख्या ही लिपिकला फक्त 1 लाखाच्या आसपास आलेली आहे आणि त्यापैकी काही विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली नसेल किंवा काही तांत्रिक अडचणींमुळे ते देऊ शकले नसेल, अशा प्रकारचे बऱ्याच घटना झालेल्या आहे. त्यामुळे मित्रांनो, ज्यांना 18+ मार्क असेल त्यांनी टायपिंगची प्रॅक्टिस ही सुरू ठेवा मित्रांनो, खूप काम असेल तुम्हाला. ऐनवेळी कोर्टाचा रिझल्ट लागल्यानंतर कोणत्याही क्षणी ते मेरिट लिस्ट जाहीर करून लगेच हे टायपिंग टेस्ट घेऊ शकतात. कारण की बघा मित्रांनो, मागे जे स्टेनोग्राफरचं टाईमटेबल जे अपलोड झालं होतं त्यामध्ये त्यांनी फक्त 20 दिवसामध्ये सर्व प्रक्रिया पूर्ण करण्याचं सांगितलेलं होतं. त्याच पद्धतीने लिपिकलासुद्धा तसंच होईल मित्रांनो. रिझल्ट लागताबरोबर 20 दिवसांच्या आत तुमच्या दोघी टायपिंग टेस्ट, मुलाखती हे होऊन जातील, पण जिल्ह्यानुसार थोडंफार मागे पुढे होऊ शकतं. त्यानंतर शिपाईसुद्धासाठी सुद्धा असंच आहे मित्रांनो. 16+ कट ऑफ हा तुमचा जाईल म्हणजे जाईल. काही जिल्ह्यांमध्ये कमी जाऊ शकतो, काही जिल्ह्यांमध्ये वाढूही शकतो मित्रांनो. पण कौशल्य चाचणीसाठी ज्यांना 16 मार्क असेल त्यांनी तयारी सुरू ठेवा आणि ज्यांना 18+ मार्क आहे लिपिक पदासाठी त्यांनी मित्रांनो टायपिंग टेस्टची प्रॅक्टिस ही सुरू ठेवा. मित्रांनो, टायपिंग टेस्टसाठी कुठला फॉन्ट वापरला जाणार आहे आणि त्यामध्ये स्पेशल कीवर्ड्स कुठले असणार आहे त्याबाबत आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा मित्रांनो.